त्याला मला असं म्हणायचं आहे का काल परवा ज्या निवडणुका झाल्या, आणि त्या निवडणुकीमध्ये हेच जे काही उमेदवार होते तालुक्यातले, आणि हे तालुक्यातले उमेदवार रोज शेतकऱ्याच्या पाया पडायला जात होते, मतदाराच्या पाया पडायला जात होते. आणि आज मतदारांनी, शेतकऱ्यांनी ती खुर्ची त्यांना दिल्यानंतर जर हे आता परत आपल्याला त्यांच्याकडे जावं लागणार, याच्यासारखी नालासकी कुठेच नाहीये असं माझं मत आहे.
आज तुम्ही उपोषणकर्त्यांना भेटायला आला आहात. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. या ठिकाणी काही शेतकऱ्यांची प्रकृती देखील खालावली आहे, मात्र बाजार समितीकडून कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. काय सांगा?
मी काय एवढा मोठा माणूस नाही भेटायला आलो, परंतु एक परिस्थिती अशी आहे का मी एक शेतकरी आहे आणि शेतकरी कुटुंबातला ओरिजिनल शेतकरी आहे, आणि म्हणून मी हे जे काय मला कळलं, मला काही व्हॉट्सअप वगैरे जास्त कळत नाही, आणि म्हणून मला आमचे काही मित्र आहे त्यांनी सांगितलं का बा शेतकरी 4 दिवसापूर्वी उपोषणाला बसले, तुम्ही कुठे? म्हणलं मी रानात आहे बाबा, तुरी सोंगितो. आणि म्हणून मग ते म्हणले तुम्ही या, म्हणलं येतो मग असं म्हणून मी आलो. तर त्याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य असं आहे का तुम्ही जे विचारलं शेतकऱ्याच्या बाबतीत तडजोड नाही. जेही लोक या खुर्चीवर बसले, मग संचालक असतील, ते अध्यक्ष असतील, आणि यांची जबाबदारी आहे का कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो माल विकायला आला आणि त्या मालाचे पैसे देणं, आपण कृषी उत्पन्न बाजार समितीला ओळखून माल विकलेला आहे, आपण काही कोणाला त्या व्यापाऱ्याला ओळखून माल विकलेला नाही. आणि अशीच एक मागं घटना घडली होती का असे शेतकरी होते तालुक्यातले, आपले खंडाळ्या गावचे होते, बिलवणीचे होते आणि सौंद गावचे होते, ते माणसंही जिवंत आहे. आणि त्यावेळेस तुमचे अध्यक्ष मला वाटतं ते काकासाहेब म्हणजे शेषराव बरबडे होते, आणि ते असताना त्या वेळेमध्ये तर काही 2-3 लाखाची अमाऊंट होती, आणि ती अमाऊंट ते बऱ्याच चाटा चुटा मारल्या त्या एका माणसाने, कोणी व्यापारी होता शिंदे म्हणून.
काकासाहेब
तर त्या असं करता करता आम्ही त्यांच्या मिटिंगमध्ये तो प्रश्न मांडला आणि त्या प्रश्नाला त्यांनी सांगितलं की आम्ही करतो व्यवस्था, तशी करतो. तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं का बाबा ही व्यवस्था तुम्ही करीत बसा, कारण जबाबदारी तुमची आहे. तुम्ही त्या व्यापाऱ्याला लायसन दिलं किंवा काय त्याचं अमाऊंट घेतलेलं आहे, त्याची प्रॉपर्टी काय असेल ती, आणि ते तुम्ही ठरवा, आम्हाला तो अधिकार नाही, पण आम्हाला अधिकार तुमच्याकडे आहे, असं मी त्यांना जेव्हा त्या मिटिंगमध्ये सांगितलं. मिटिंगमध्ये गेल्यानंतर तर त्या वेळेमध्ये मग त्यांनी आम्हाला त्या 3 लोकांचे पैसे कृषी उत्पन्न बाजार समितीने हे ताबडतोब त्याच दिवशी आम्हाला दिले. असं एवढं माझं म्हणजे त्यावेळेचं ते काम होतं. आता हे तुमचं काय आहे मला काही माहीत नाही. आता माहीत नाही म्हणजे तुम्ही माल दिलेला हे माहीतच आहे, आणि माल दिला म्हणजे आज काय होतं का व्यापारी माणसं आपले सगळे संबंध असतात आणि हे फक्त सांगतात, काय सांगतात का 24 घंट्याच्या आत पैसे घ्या, काय सांगतात कृषी उत्पन्न बाजार समिती का 24 घंट्याच्या आत पैसे घ्या. पण मला हे सदसद्बुद्धीनं तुम्ही शेतकरी सांगा का 24 घंट्याच्या आत कोणची कृषी उत्पन्न बाजार समिती पैसे देते? कारण हे पैसे हे थोडे उशिराच देतात लोक, एकमेकाचे देवाणघेवाण असते प्रत्येक, नाही तर मग ते म्हणतात आम्हाला नाही घ्यायचा तुमचा माल. मग आता आपण काय करायचं, आपल्याकडे गाडी भाड्याची, गाडी कोणाची असती, भाडोत्री गाडी असती, आणि मग ती गाडी भाडोत्री आणल्यानंतर आपण त्याचं भाडं वापस माल न्यायचं कुठून? आता त्याचं भाडं द्यायलाच पैसे नाही, तर तो माल जर त्या व्यापाऱ्याने घेतला नाही तर तो माल वापस कसा न्यायचा आणि त्याला पैसे कुठून द्यायचे? आणि म्हणून आपण त्या नाविलाजानं ते आपण माल देतो आणि 4 दिवसाच्या वायदाने या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून काही त्या निष्ठानिष्ठी करून किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीना हा जो प्रश्न आहे की बाबा 24 घंटे 10 घंटे, 24 घंटे 10 घंटे आम्हाला काही कळत नाही, परंतु आम्हाला एकच कळतं का आमच्या शेतकऱ्यांनी कमवलेला माल आहे आणि हे पिकवलेला माल आणि ह्या मालाचे पैसे तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला आम्ही मक्का असेल, कांदे असतील हे घातले आणि याचे पैसे आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीने दिले पाहिजे, एवढंच आम्हाला कळतं, बाकी आम्हाला काही कळत नाही. एवढंच या ठिकाणी मला या प्रसंगी सांगायचं आहे. बाकी काय याला जबाबदार अध्यक्ष आहे, याला लोकप्रतिनिधी आमदार आहे आणि म्हणून हा विषय त्यांनी हाताळला पाहिजे, कारण आवेक्याच्या बाहेर काही गोष्टी जाण्या अगोदर ह्या सगळ्या त्यांनी सांभाळल्या पाहिजे असं मला.
जसं तुम्ही म्हणले की याला जबाबदार लोकप्रतिनिधी आहे, मात्र ते लोकप्रतिनिधी तिथे आले नाही शेतकऱ्यांना भेटायला. त्यांनी उलट शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ त्यांच्या कार्यालयात भेटण्यासाठी बोलवलं.
पण मग याला मला असं म्हणायचं आहे का काल परवा ज्या निवडणुका झाल्या, आणि त्या निवडणुकीमध्ये हेच जे काही उमेदवार होते तालुक्यातले, आणि हे तालुक्यातले उमेदवार रोज शेतकऱ्याच्या पाया पडायला जात होते, मतदाराच्या पाया पडायला जात होते, आणि आज मतदारांनी शेतकऱ्यांनी ती खुर्ची त्यांना दिल्यानंतर जर हे आता परत आपल्याला त्यांच्याकडे जावं लागणार, याच्यासारखी नालासकी कुठेच नाहीये असं माझं मत आहे.
याकडे कसं बघता तुम्ही?
कारण काय राहतं का आपला उशाखालचा हात, जुनी म्हणे का उशाखालचा हात निघाला, ओढ उतरला म्हणजे चोर रावण होऊन जातो, तशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणून शेतकऱ्यांनी जायला नाही पाहिजे, शेतकऱ्याकडेच त्या माणसाने आलं पाहिजे, लोकप्रतिनिधी, असं माझं ठामपणे मत आहे. म्हणजे हे तुम्ही शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे काय करायचं, आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही म्हणजे तुम्ही ठरवाल त्याच्याबरोबर आम्ही राहू.